नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र लावण्या ईश्वरीला सांगत असते की आता तरी तुला विश्वास बसला का? तर तेव्हा ती म्हणते, मला नाही वाटत सर असं करतील आणि तुमच्यावर तर मी विश्वास ठेवणारच नाही. का ठेवू मी तुमच्यावर विश्वास? आणि असं म्हणून ती विश्वास ठेवत नाही. त्यामुळे लावण्या म्हणते, जर मी पुरावा दिला तर तू ठेवशील ना विश्वास? आणि असं म्हटल्यावर आता मात्र ईश्वरी तिच्याकडे आश्चर्याने बघू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता लावण्या मात्र तिला लॅपटॉपमध्ये एक पुरावा दाखवते आणि त्यामध्ये आकाश मात्र आता अर्णवला म्हणत असतो की तू हे जे काही केलं आहेस आणि हा जो काही व्हिडिओ तू व्हायरल केला आहे याबद्दल तो बोलत असतो. तेव्हा मात्र आता ईश्वरीच्या लक्षात येतं आणि लावण्या तिला विचारू लागते, काय गं पटलं ना तुला? त्यांनी फक्त त्याची इमेज जपलेली आहे, त्यासाठी त्यांनी व्हिडिओ व्हायरल केला आणि त्या व्हिडिओमुळे तुला तुझं घर, तुझी माणसं, तुझं शहर सोडून इथं यावं लागलं. आणि हे ऐकून मात्र आता ईश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि लावण्याच्या चेहऱ्यावर मात्र आनंद असतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.